आताच मुख्यमंत्री शपथविधी पार पडलेल्या माननीय फडणवीस साहेब त्यांनी नुसतीच आता मुख्यमंत्री याची शपथ घेतलेली आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी पण उपमुख्यमंत्र्याची शपथ घेतलेली आहे आणि माननीय अजित पवार यांनी पण मुख्यमंत्री यांची शपथ घेतलेली आहे. आता आता कशा पद्धतीने मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, आता कर्जमाफीचा विषय काय आहे, कुठपर्यंत आलेला आहे, कर्जमाफी होणार आहे का नाही, किती लाखापर्यंत होणार आहे आणि याचं डिटेल आपल्याला या व्हिडिओच्या मध्ये आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. नेमकी नेमकं सत्य काय आहे बाबा, नेमकी कर्जमाफी होणार आहे का नाही, तो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सर्व काही गोष्टी तुम्हाला सर्व गोष्टी सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आणि फॉलो करा. आता आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे की बाबा शेतकऱ्यासाठी कर्जमाफीचा विषय त्यांनी जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं होतं. याच्यावर आता त्याच्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने आता याचं सरसकट कर्जमाफीचा विषय त्यांनी म्हटलेलं होतं की बाबा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निकष लावू नका, काही नाही. जेव्हा माननीय ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी कर्जमाफी केलेली होती, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्यांनी निकष लावला होता. म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कर्जमाफीची जी योजना होती त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्यांनी निकष लावला नव्हता ठाकरे सरकारनं. जेव्हा आता ह्या या सरकार म्हणजे महायुतीच्या सरकारमध्ये यांनी कुठल्याही प्रकारचा निकष न लावता सरसकट शेतकऱ्याची कर्जमाफी करावी. आणि तुम्हाला आता जास्तीत आता कसं आहे माहिती का, सर्वांनी आता याची मंत्रिमंडळ यांची आता फक्त तीन मंत्र्याची शपथविधी झालेली आहे. आता बाकीचे जे पद आहेत कोणाला कोणतं पद देतील काय होतील, त्याच्यानंतर तुम्हाला नाही नाही म्हटलं तर तुमच्याकडे जवळपास एक जानेवारी पर्यंत तुम्हाला या कर्जमाफीच्या विषयी तुम्हाला वाट बघावं लागेल. आता याच्यामध्ये पंधरा तारखेपर्यंत पंधरा डिसेंबर पर्यंत यांचे मंत्रिमंडळ स्थापन होईल, शपथविधी होईल, त्याच्यानंतर त्यांच्या कर्जमाफीचा विषय घेतला जाते. आता याच्यामध्ये मिनिमम आपल्याला एक तारखे म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला या कर्जमाफीची आपल्याला वाट बघावं लागणार आहे. तोपर्यंत आपण सर्व शेतकऱ्यांना असं विनंती आहे की बाबा तुमचं जे काही थकबाकी जे शेतकऱ्याचं आहे त्यांनी थकबाकी ठेवावी. ज्यांचं जे चालू बाकीदार आहे त्यांना पण त्याचं अनुदान त्यांनी पन्नास हजार रुपये केलेलं आहे. आणि ज्यांचं थकीत कर्ज आहे आता त्यांचं कसं म्हणणं आहे की बाबा दो आतापर्यंत कर्जमाफी ठाकरे सरकारच्या याच्यामध्ये झाली होती, त्यांच्या काळात पण झालेली होती, पण त्यांनी निकष लावला होता. आता याच्यामध्ये कोणाला त्याचा फायदा मिळाला काय नाही, कोण आहे त्याचे सर्व काही निकष लावतील, कोणाचं किती कर्ज आहे, म्हणजे पाच लाख आहे, तीन लाख आहे, दोन लाख आहे आणि याचं नेमकं याचं इसवी सन किती मध्ये याचं कर्ज इतकं इतकं घेतलं होतं, काय घेतलं होतं, याचे सर्व निकष लावतील. निकष केल्याच्या नंतर बँकला पत्र लिहितील, बँकला पत्र दिल्याच्या नंतर बँक सरकारला पत्र पाठवलं की बाबा हा हा व्यक्तीच्या नावाने इतके इतके कर्ज आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला बँक मॅनेजरला किंवा बँक कर्मचाऱ्याला कुठल्याही प्रकारचा तुम्हाला दबाव टाकता येत नाही की आमचं कर्जमाफी सरकारनं करणार आहे, तुम्हाला आम्हाला डबल पूर्ण कर्ज झाला, असं कुठल्याही प्रकारचं नाही की बाबा जे बँकेतले कर्मचारी हे त्याचे कर्जमाफी करत नसतात. ते कर्जमाफी फक्त तुमच्या नावानं तीन लाख रुपये जे कर्ज असतं तर बँक त्याचं माफ करत नसती. ते कर्ज तुम्हाला शासन महायुतीचे जे सरकार आहे माननीय फडणवीस साहेब तुमच्या अकाउंटला उदाहरणामध्ये तुमचे तीन लाख रुपये तीन लाख रुपये तुमच्या अकाउंटला सरकार टाकत असतं. त्यानंतर तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसे आल्याच्या नंतर तुमचं कर्जमाफी होत असते. पण बँक कुठल्याही प्रकारचा सरकारनं कर्ज माफ झालं म्हणजे माफ होत नसतं. जोपर्यंत तुमच्या अकाउंटला तुमचे जेवढं कर्ज आहे तेवढं तेवढं येईपर्यंत कर्ज माफी होत नसती. त्याच्यामुळं आता बँकेला त्यांनी पत्र लिहितील, पत्र लिहिल्याच्या नंतर त्यांच्याकडे जाईल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आता उदाहरणामध्ये चारशे कोटी कर्ज आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल तर ते चारशे कोटी त्यांना टाकावे लागतील. आता ज्या बँकेमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा, पुणे विभाग असला, मुंबई असेल, जे काही जिथं जिथं कर्ज उचललेलं आहे तर त्या याच्यामध्ये आता त्यांनी काय करतात निकष लावून त्याच्यानंतर टोटल किती शेतकऱ्याचं कर्ज आहे, कोणत्या बँकेचं आहे, नॅशनल बँकेचं आहे, कशा पद्धतीने आहे आणि पीक कर्ज किती जणांचं आहे, किती जणांचं थकबाकी आहे, का आहे, याचं सर्व निकष लावतील आणि किती जणांचं किती अमाऊंट आहे किती नाही याचं सर्व आणि किती लाखापर्यंत माफ करायचं यांच्या सर्व मंत्रिमंडळामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये याच्या मंत्रिमंडळामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांची बैठक होईल. बैठक झाल्याच्या नंतर कशा पद्धतीनं कर्जमाफी करायचे का आहे याचा निर्णय तेव्हाच घेतील. तुम्हाला नाही नाही म्हटलं तर तुम्हाला एक ते दीड महिना तुम्हाला थांबायचा आहे. एक तारखेला तुम्हाला याच्यावर निर्णय होईल कर्जमाफी होणार आहे किंवा नाही आहे. पण अद्यापही कुठल्याही प्रकारचं बँकला पत्र वगैरे आलेलं नाही. एवढंच तुमच्याकडे सत्य आहे की बाबा की तुम्हाला शेतकऱ्यांना सर्व काही आता कर्जमाफीचा विषय असा आहे की बाबा त्यांनी तुमच्या ज्या मतदारसंघामध्ये तुम्ही आहात तिथं तुमच्या आमदाराकडे तुम्हाला निवेदन वगैरे द्यायचे, तहसीलदाराला निवेदन वगैरे द्यायचे की आमच्या कर्जमाफीचं नेमकं काय झालेलं आहे. तुम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना एकजूट होऊन तुम्हाला कर्जमाफीचा विषय त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं, तुम्हाला एकजूट होऊन तुम्हाला शासनाला त्यांना विचार जाब विचारायचा आहे की बाबा आमचं कर्जमाफीचं नेमकं काय झालेलं आहे, काय एकजुटीनं व्हायचं आहे आणि सरकारला जाब विचारायचा आणि तुमचे जे काही आमदार असतील त्यांना पण त्यांना सांगायचं की बाबा आमच्या कर्जमाफीचं काय झालेलं आहे, तुम्हाला आमचे प्रतिनिधी तुम्ही आहात, तुम्ही आमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये लोकसभे याच्यामध्ये तुम्हाला विषय मांडायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. आता हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचा आणि एकजूट व्हा आणि शेतकऱ्या कर्जमाफी कशा पद्धतीने होईल, काय होईल आणि बरेच काही शेतकरी यांच्यापासून वंचित राहणार नाही आणि काय करायचं, कसं करायचं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आल्याच्या नंतर तुम्हाला नोटिफिकेशन देईल, पण तुम्हाला एकजुटीने शेतकऱ्यांना राहावं लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे केलेलं आहे. एवढंच तुम्हाला सत्य आहे की आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा कर्जमाफीवर कोणत्याही माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजित पवार आणि माननीय फडणवीस साहेब यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या प्रसिद्धमध्ये त्यांनी सिद्ध केले नाही की बा कर्जमाफी आम्ही करणार, फक्त जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेलं होतं. नमस्कार.